090
090
250 160 220 13 2.
250 160 220.
शासनाला आमची एवढीच मागणी आहे की जी आमचे खरीप धान्याचे जे पेमेंट आहे ते आतापर्यंत आम्हाला भेटले नाही. मागील 4 महिने होऊन गेले. आणि कसं असते, शेतकरी हा इकडून तिकडून दोन पैसे घेऊन आपली शेतीवाडी करत असते आणि उधाऱ्या, ट्रॅक्टरवाल्यांचे पैसे, चिखलवाल्याचे पैसे, याचे त्याचे पैसे देणे आहे. तरी पण आता 4-5 महिने होऊन गेले, आम्हाला आतापर्यंत आमच्या धानाचा मोबदला मिळालेला नाही. आम्ही सोसायटीला धान दिलेले आहे. तर सरकारला आमची एवढीच मागणी आहे की सरकारने आमचे धानाचे चुकारे हे त्वरित करावे, जेणेकरून आम्हाला पण कोणाला पैसे देणे आहेत. त्याच्यामुळं सरकारने आम्हाला लवकरात लवकर आमच्या धानाचे खरीप पिकाचे पैसे देण्याची कृपा करावी.
धान आम्ही सोसायटीला दिला आम्ही शेतकऱ्यांनी, पण अजूनपर्यंत त्याचे चुकारे आमच्या खात्यात जमा झालेले नाहीत. आम्ही शेती करण्यासाठी सर्व शेतकरी व्यापाऱ्याकडनं, सावकार आणि नातेवाईकाकडून पैसे घेऊन शेती करतो, पण आजपर्यंत Maharashtra शासनाने आमच्या शेतकऱ्यांच्या खात्यात अजूनपर्यंत चुकारे जमा केले नाही. त्यामुळे शेतकऱ्याला आर्थिक टंचाईचा सामना करावा लागत आहे. अशी परिस्थिती नव्हे की आम्ही सर्व ह्या विदर्भातील शेतकरी पश्चिम Maharashtra च्या शेतकऱ्याप्रमाणे जर पैसे मिळाले नाही तर ह्या भागातील आम्ही सर्व शेतकरी आत्महत्येच्या दिशेने सुद्धा आम्हाला पाऊल उचलावं लागेल. शासनाने जर आम्हाला लगेच मदत केली नाही, सोबतच धान शेतकरी आम्हाला बोनसचा विषय होता तो सुद्धा त्यांनी विषय घेतलेला नाही. आमचा जूनमध्ये जे कर्जमाफीचा विषय होता तो सुद्धा घेतला नाही. यावर्षी ह्या भागात पाणी खूपच आलं, अतिवृष्टीसुद्धा झाली, पण अजूनपर्यंत शासनानं त्याची दखल घेतली नाही. शासनाने दखल घेतली नाही तर ह्या भागातील शेतकरी पुन्हा आम्ही सर्व शेतकरी आत्महत्येच्या दिशेने पाऊल उचलावं लागेल, याची सर्व जबाबदारी शासनाची असेल.
आपली मागणी काय?
आम्हा सर्व शेतकऱ्यांना लगेच त्यांच्या आमचा जो धान विकलेला आहे याचा पैसा आमच्या खात्यात जमा करण्यात यावा. सोबतच बोनसचे पैसेसुद्धा आमच्या खात्यात जमा करण्यात यावे. जो शेतकऱ्याला आम्हाला शासनाने निवडणुकीच्या काळात घोषणा केली होती की आम्हाला कर्जमाफ करणारा शेतकऱ्यांचं ते सर्व कर्जमाफी शासनाने करावी अशी आम्ही शासनाकडून विनंती करतो.
वर्षे हंगाम 2025-26ला भंडारा रिजन म्हणजे गोंदिया जिल्हा अंतर्गत आणि रामटेक नागपूर या एकंदरीत आदिवासी विकास महामंडळामार्फत एकंदरीत 41 गोंदिया आणि 2 रामटेक असे 43 खरेदी केंद्र सुरू आहे. त्यामध्ये जवळपास आजच्या तारखेपर्यंत 5,58,000 क्विंटल खरेदी झाले असून त्याचे चुकारे जवळपास 1,32,28,000 रुपये काही पर्यंत आहे. अजूनपर्यंत शेतकऱ्यांच्या पैसे शासनाकडून आलेले प्राप्त झालेले नाही. या संदर्भात एकंदरीत मागणी सुरू आहे, परंतु आज पर्यंत अजूनपर्यंत पैसे काही आलेले नाही. वारंवार आपण मागणी करत असतो, शासनाला प्रस्ताव पाठवलेला आहे. या आठवड्यात चुकारा व्हायला पाहिजे असं पद्धतीच्या शासनाकडून सांगण्यात येत आहे, पण अजूनपर्यंत प्राप्त झाले नाही. तेव्हा नेमकं केव्हापर्यंत होईल हे काही निश्चित आजपर्यंत काही सांगता येत नाही.
गोंदिया जिल्ह्यामध्ये खरीप पणन हंगाम 25-26मध्ये 24,67,000 क्विंटलची खरेदी जवळजवळ 78,350 शेतकऱ्यांकडून करण्यात आलेली असून त्यांचे शेतकरी चुकारी या कार्यालयाकडून प्रलंबित आहे. त्याबाबत आम्ही ई विवरणपत्र तसेच सबळ संस्थाकडून हुंड्या घेऊन त्या आमच्या प्रधान कार्यालयामार्फत शासनास सादर करण्यात आलेल्या असून शासनाकडे रक्कम या कार्यालयाकडे वर्ग होताच आम्ही लगेच तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे जमा करीत आहोत.
शेतकऱ्यांना काय आवाहन करणार सर?
शेतकऱ्यांना आवाहन हेच करण्यात येत आहे की त्यांच्या खात्यावर त्यांनी जो विक्री केलेलं धान आहे त्याची या कार्यालयाकडे पेमेंट आल्यानंतर तात्काळ वितरण आम्ही DBTद्वारे त्यांच्या बँक खात्यावर टाकण्यात येणार आहे.